महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ स्वागत करतो Marathibooksumaary या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हाती ज्यांच्या शुन्य होते, लेखक अरूण शेवते. आठव्या पाठाचे नाव आहे Vishnupant Chhatre, father of indian circus. या पाठाचे लेखक आहेत श्यामला शिरोळकर. सांगली जिल्ह्यातील तासगावजवळ अंकलखोप नावाचे एक छोटे खेडेगाव होते. 1840मध्ये विष्णुपंत छत्रे यांचा जन्म अंकलखोप या गावात झाला. आई, आजी आणि भाऊ यांच्याबरोबर विष्णू लहानाचे मोठे होऊ लागले. विष्णू यांना प्राण्यावर प्रेम होते. कुत्री, माकडे, ससे, बोकड यांचा सांभाळ विष्णू यांनी केला होता. त्यांना अंजरायचे, गोंजरायचे, प्रेमाने त्यांच्याशी बोलायचे हे छंद त्यांना होते. त्या काळाच्या प्रथेप्रमाणे त्यांचे लग्न झाले. एक मोठे अधिकारी होते. त्यांच्याकडे महिन्याला 3 रुपये पगारावर विष्णू यांना चाबुकस्वाराची नोकरी मिळाली. घरातल्या मोठ्या लोकांच्या आग्रहामुळे त्यांनी ती स्वीकारली. एकदा त्यांच्या मित्राने त्यांना सांगितले, जन्मभर चाबुकस्वार राहू नकोस, ही विद्या व्यवस्थित शिक, घोड्यांबद्दलचे व्यवस्थित शिक्षण घे, त्यासाठी एखादा गुरु शोध. त्या मित्रानेच त्यांना सांगितले, ग्वाल्हेरला बाबासाहेब आपटे नावाचे अश्वविद्येचे सरदार आहेत, तू त्यांच्याकडे जा. आता विष्णू यांच्या मनात बाबासाहेब आपटे, अश्वविद्या हे शब्द घोळू लागले. विष्णू यांना गाण्याचीही आवड होती. लोकांच्या मध्ये ग्वाल्हेरच्या दरबाराचे हुंद खॉं या प्रसिद्ध धृपद गायकाचा विषय निघाला. जमलेल्या सर्वांनी हुंद खॉं यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. ग्वाल्हेरला जाण्याचे त्यांनी ठरवले. त्यांनी रामदुर्गची नोकरी सोडली. त्यांच्याकडे फक्त 20 रुपये होते. तेवढ्या पैशात फक्त जळगावपर्यंतचा प्रवास केला. तिथून पुढे ते चालत ग्वाल्हेरला पोहोचले. 4 महिने त्यांनी पायी प्रवास केला. ग्वाल्हेरला पोहोचून विष्णू बाबासाहेब आपटे यांच्या घराबाहेर थांबले. दुसरा दिवस उजाडला. श्रीमंत बाबासाहेब हे नेहमीप्रमाणे अश्वशाळेत गेले होते. अचानक त्यांचे लक्ष एका कोपऱ्यात उभ्या असलेल्या विष्णूकडे गेले. त्याची चौकशी करण्यासाठी ते पुढे आले. विष्णू हे त्यांच्यासमोर आले. त्यांनी श्रीमंत बाबासाहेब आपटे यांच्या पायावर आपले डोके ठेवले व आशीर्वाद घेतले. रामदुर्गहून ते गेले होते अशी माहिती त्यांनी बाबासाहेब यांना दिली. बाबासाहेब यांनी त्यांची आस्थेने चौकशी केली. अश्वविद्या व गाणे शिकण्यासाठी हा मुलगा चालत इथे आला आहे हे कळल्यावर त्यांना विष्णू यांच्या जिद्दीचे कौतुक वाटले. त्यांनी विष्णूला स्वतःच्या वाड्यातच ठेवून घेतले व स्वतःच्या घरी राहण्याची व खाण्याची व्यवस्था केली. विष्णू यांचे अश्वविद्येचे शिक्षण चालू झाले. दिवसरात्र विष्णू अश्वारोहण व अश्वपरीक्षण याचे धडे गिरवू लागले. त्यांचा मेहनती स्वभाव पाहून सरदार आपटे यांनी त्यांना घोड्याची पारख कशी करावी, काळजी कशी घ्यावी, त्यांना कोणते खाणेपिणे द्यावे, तबेल्याची व्यवस्था कशी ठेवावी, आजारी व म्हाताऱ्या घोड्याला कसे वागवावे याचे शास्त्रशुद्ध शिक्षण दिले. एकदा त्यांच्या निवडक व्यक्तींसोबत ते बनारसला गेले होते. नाव डूब रही है, नाव डूब रही है असे लोक ओरडत होते. विष्णू यांनी गंगेला नमस्कार केला व गंगेत उडी मारली. पाण्याला जोर जास्त होता, तरीही काही वेळच्या झटापटीनंतर नाव सुरक्षित काठावर आणली. ही परमेश्वराची कृपा होती असे विष्णू यांना वाटले. कारण त्या नावेत ज्यांना विष्णू यांनी वाचवले ते ग्वाल्हेर दरबारचे प्रसिद्ध गायक हुंदखॉं होते. विष्णू यांना अचानक आनंदाचा ठेवा गवसला. दुसऱ्या दिवसापासून त्यांची संगीत साधना चालू झाली. श्रीमंत बाबासाहेब आपटे व हुंदखॉं यांच्याकडील विद्या शिकण्यासाठी विष्णू हे 10 वर्ष ग्वाल्हेरला राहिले.
10 वर्षाच्या शिक्षणानंतर अनेक सरदारांनी घोड्यांना शिक्षण देण्याची कामगिरी विष्णू यांच्यावर सोपवली. त्यातही कागल व कुरुंदवाड येथील संस्थानाचे अधिपती अग्रणी होते. विष्णूंचा उल्लेख आता लोक आदराने विष्णुपंत असा करू लागले होते. 1882चा नोव्हेंबर महिना होता. इंग्लंड येथून मुंबईला एक सर्कस आली होती. सर्कस हा प्रकार मुंबईकरांना नवीन होता. सर्कस म्हणजे वेगवेगळ्या कसरतीचे, विशेषतः घोड्यांच्या कसरतीचे अप्रतिम खेळ अशी बातमी पसरली. त्यामुळे राजे राजवाड्यांबरोबर विष्णुपंत गेले होते. सर्कस पूर्ण झाली. भारतीयांनी भरपूर दाद दिली. त्यांच्या मॅनेजरने आपल्या स्वतःच्या देशाची व सर्कस कलेची भरपूर प्रशंसा केली व शेवटी हेटाळणीपूर्वक म्हणाले, तुम्हा इंडियन लोकांना 100 वर्षांनंतरसुद्धा असे खेळ करून दाखवता येणार नाहीत. तंबूत क्षणभर नीरव शांतता पसरली. तेवढ्यात प्रेक्षकांमधून विष्णुपंत छत्रे उठून उभारले व चढल्या आवाजात गरजले, यापेक्षा चांगले खेळ मी सादर करू शकतो. विष्णुपंत यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. इतकेच नाही तर त्यांनी सर्वांसमोर प्रतिज्ञा घेतली, आता आपण जे पाहिलात यापेक्षा चांगला खेळ मी करून दाखवेन. एवढेच नाही तर पूर्ण सर्कस काढून दाखवतो. त्याच्या तयारीला मला एक वर्ष लागेल, 100 वर्षे लागणार नाहीत, असे मॅनेजरला म्हणाले. त्यांचे बोलणे संपल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. कुरुंदवाड आणि जव्हार या संस्थानिकांनी विष्णुपंतांना सगळी मदत देण्याचे ठरवले. विष्णुपंतांची कुरुंदवाडला राहण्याची व्यवस्था झाली. त्यासोबत तालमीसाठी मैदान दिले. पांगीतील घोडी, त्यांची देखभाल करणारा नोकरवर्ग व त्या सर्वांचा एक वर्षाचा खर्च दिला. विष्णुपंतांनी घोड्यांना आणि घोडसवारांना विविध कसरती शिकवण्याचे ठरले. 1883चा नोव्हेंबर महिना होता. दिवाळी नुकतीच होऊन गेली होती. सर्कशीसाठी लागणारे मैदान, खुर्च्या, गॅसबत्त्या, तंबू यांची व्यवस्था झाली. भारतातल्या पहिल्या सर्कसची पूर्ण तयारी झाली. विष्णुपंतांनी त्यांच्या सर्कसचे नाव ग्रँड इंडियन सर्कस असे ठेवले. ग्रँड इंडियन सर्कसची मिरवणूक निघाली. विदूषक, सजवलेले घोडे, चार-पाच पिंजऱ्यातून खेळ करत चाललेली कुत्री, माकडे, लेझीम, झांज, ढोल, ताशे यांचा आवाज करत मुंबईच्या रस्त्यावर 3 दिवस फिरले. मिरवणुकीत असलेल्या कलावंतांनी, विदूषकांनी लोकांच्या मध्ये हजारो हँडबिल्स वाटली. 1883 ते 1899 पर्यंत सर्वत्र भारतात ग्रँड इंडियन सर्कसचे खेळ झाले. वसुकाका जोशी हे पुण्यात प्रेसचे चालक होते. कर्तबगार, निस्वार्थ देशभक्त होते. त्यांचा जनसंपर्कही मोठा होता. त्यांच्या पुढाकाराने काशीनाथपंत छत्रे यांची Grand Indian Circus Malaysia, Singapore, हाँगकाँग, Japan, Thailand, America आणि चीन इत्यादी देशात गेली. त्या देशात गेलेली ही पहिली भारतीय सर्कस असल्याने त्या देशातील नागरिकांनी व विशेषतः उद्योगधंद्याच्या निमित्ताने तिकडे गेलेल्या हिंदी लोकांनी ग्रँड इंडियन सर्कसचे मनापासून स्वागत केले. 2 वर्षे देशाबाहेर दौरे करून 1903 मध्ये छत्री सर्कस पुन्हा भारतात परत आली. पूर्वीच्याच आत्मविश्वासाने, दिमाखाने. देशातही या सर्कसचे खेळ चालू होते. विष्णुपंत छत्रे आपल्या भावाने चालवलेला पराक्रम पाहत होते. पाठ नववा, आखाडा आणि कुस्ती. लेखक दारासिंह. दारासिंह 7-8 वर्षाचे असतील तेव्हाची गोष्ट आहे. बाहेरच्या गावातील पैलवानाने त्यांच्या सगळ्या गावालाच आव्हान दिलं. माझ्या तोडीचा कुस्तीगीर असेल तुमच्या गावात तर ये म्हणावं मैदानात, असे ते म्हणाले. गावात जर तसा पैलवान नसेल तर मग सगळ्या गावाने खुराक गोळा करून बाहेरच्या पैलवानाला द्यावा लागायचा. तसा कुस्तीचा नियमच होता. पण त्यांच्या गावात पैलवान होते.
म्हणून मग गावातील लोकांनी लक्कासिंह नावाच्या पैलवानाला त्या पैलवानाशी लढण्यास तयार केले. सगळ्या गावात फक्त तोच विषय होता. गावासाठी देवाला नवस बोलले होते. ठरलेल्या दिवशी कुस्ती पाहायला संपूर्ण गाव आले होते. कुस्ती झाली, पण ती बरोबरीवर सुटली. दोन्ही बाजूचा मान राखला गेला. या कुस्तीची गावात सारखी चर्चा व्हायची. त्यामुळे दारासिंह प्रभावित झाले होते. एकदा लोकांनी त्यातल्या एका पैलवानाची आणि दाराची कुस्ती ठरवली. दारासिंह व पैलवान कुस्तीसाठी मैदानात उतरले. कधी तो वर तर कधी दारा वर. खूप कुस्ती झाली. शरीर जमिनीवर आपटून रक्तही येऊ लागलं होतं. बराच वेळ कुस्तीचा निकाल काही लागला नाही. गावातील जे लोक कुस्ती पाहत होते त्यातली एक ज्येष्ठ व्यक्ती उठली व त्यांनी कुस्ती थांबवली व ही कुस्ती पुन्हा 6 महिन्यांनी होईल असे त्यांनी सांगितले. मधल्या काळात त्यांच्या सरपंचांनी कुस्त्यांचे फड जमवले. मोठमोठे पैलवान त्यात आले होते. दारासिंह यांची कुस्ती त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या पैलवानाशी होती व दारासिंह यांनी त्याला अचानक चितपट केले. लोकांनी त्यांना खांद्यावर घेतले. तेव्हा दारासिंह यांना आपण कुस्ती जिंकल्याचे समजले. सरपंचांनी त्यांना बक्षीस म्हणून 8 आणे दिले. सगळ्या गावात दारासिंह यांची चर्चा झाली. 6 महिने संपले. कुस्तीचा दिवस आला. एक कुस्ती आधी जिंकल्यामुळे दारासिंह यांचा आत्मविश्वास वाढला होता. दारासिंह यांनी त्याला खाली पाडलं, पण चितपट नाही करू शकले. कुस्ती खूप वेळ चालली. गुडघे आणि पायाचे गोटे सोलून निघाले. यावेळेसही त्यांची कुस्ती बरोबरीवर संपली. पुढील 3 महिन्यानंतरची तारीख ठरली. दारासिंह घरी परतल्यावर त्यांची आई खूप चिडली, कारण त्यांना खूप जखमा झाल्या होत्या. त्यानंतर दारासिंह यांची कामे वाढली. पहाटे उठून ते गुरांसाठी शेतातून चारा कापून आणत होते. शाळेत जायचे. शाळेतून परत आल्यावर जनावरांना चरायला घेऊन जायचे. संध्याकाळीच त्यांना थोडा वेळ मिळत होता व्यायाम करण्यासाठी. पण पैलवान सकाळीच आखाड्यात व्यायाम आणि सराव करत होते. त्यांच्यावर इतर काम करण्याचे बंधन नव्हते. दारासिंह यांना तसे शक्य नव्हते. तो ठरलेला दिवस आला. त्या दिवशी हरतालिका होती. दारासिंह मैदानात गेले, पण त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांनी खेळण्यास नकार दिला. म्हणून दारा यांची कुस्ती एका वस्तादाच्या मुलाशी ठरवली. सगळ्यांना वाटले वस्तादांचा मुलगा जिंकेल, पण दारांनी त्यांना हरवले. त्या काळातील प्रथेप्रमाणे त्यांचे लग्न झाले. दारासिंह आता तरुण झाले होते. कुस्तीगीर बनून सिंगापूरला गेले. तेथे बऱ्याच कुस्त्या केल्या. तेथे कुस्त्यांची दंगल आयोजित करणारे 2 ठेकेदार होते, हॅप्पी वर्ल्ड आणि ग्रेट वर्ल्ड. ते मलेशियाला पोहोचले. तेथे इपोह या शहरात राहिले. तेथे आणखी 2 पैलवान राहत होते. कुस्तीसोबत ते कामही करत होते. एकाचे स्वतःचे हॉटेल होते, तर दुसऱ्याचे म्हशी व वाहने होती. तेथे हरनाम सिंह यांची एका मलेशियन पैलवानाशी कुस्ती ठरली. त्यांना लोकांनी जेवण गोळा करून दिले. त्या दिवसात त्यांनी जेवढे जेवण खाल्ले होते तेवढे याआधी कधी खाल्ले असेल असे त्यांना वाटत नाही, असे ते म्हणतात. तुपाच्या बरण्या तर एवढ्या होत्या, इपोहून सिंगापूरला परत येताना ते विकून आले. उस्तादांनी कुस्ती जिंकली. त्या आनंदात तेथील एका श्रीमंत व्यक्तीने उस्ताद व दारासिंह यांना सायंकाळी जेवायला बोलावले. $100चा एक चेक उस्तादांसाठी तर $50चा चेक दारासिंह यांच्यासाठी दिला. त्यावेळेस हा काय प्रकार आहे ते दारासिंह यांना माहीत नव्हते. त्यांनी उस्तादांना विचारले. यावर उस्ताद म्हणाले, आपल्याला बँकेतून नोटा मिळतील. यावर काय त्यांचे समाधान झाले नाही. जेव्हा त्यांना भारतातून पैसे मिळू लागले तेव्हा त्याचं उत्तर त्यांना मिळाले.
इप्पूच्या कुस्त्यानंतर ते कौलालंपूरला पोहोचले. तेथेही पंजाबी लोक होते. तिथल्या एका जत्रेत खूप लांबून लोक येत होते. या जत्रेत कुस्त्यांचे दंगल होत होते. त्यानंतर त्यांना इंडोनेशियात कुस्तीसाठी बोलावलं. तेथे एक महिना ते राहिले. जाताना दोघे बोटीने तर येताना विमानाने आले. ती दारासिंह यांची पहिली विमानयात्रा होती. इंडोनेशियातील बतावी शहरात ते राहिले. आठवड्यातून एकदा कुस्त्यांचा फंड असायचा. 2 फंडात दारासिंह खेळले तर 3 फंडात गुरुजी खेळले. ते एकही कुस्ती हारले नाहीत. दारासिंह वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भाग घेऊन एकदाही न हारता भारतात परतले होते. दारासिंह यांचा खाण्याचा एका दिवसाचा खुराक: 100 ग्रॅम शुद्ध तूप, 2 लिटर दूध, 100 ग्रॅम बदामाची थंडाई, 2 कोंबड्या किंवा अर्धा किलो मटण, 100 ग्रॅम आवळा, गाजर किंवा सफरचंदाचा मुरंबा, मुरंबा मिळाला नाही तर 200 ग्रॅम कुठलीही मोसमात मिळणारी फळे, चांदीची 10 वर्कं आणि त्याशिवाय दोन्ही वेळेला 4 चपात्या, एका वेळेस आमटी भाजीबरोबर तर एका वेळेस चिकन अथवा मटणाबरोबर. चिकन असेल तर एका कोंबडीचा रस्सा तर दुसऱ्या कोंबडीचे सूप. या खुराकालाही आठवड्यातून एक दिवस सुट्टी होती. जर ही माहिती उपयोगी वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.